नमस्कार. मेकअप करताना मेकअप केलाय पण दिसायला नकोय की मेकअप केलाय, पण मेकअप करताना तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग झाकले पाहिजे, याच्यासाठी आपण काय काय करू शकतोय हे नक्की बघा. सिम्पलशी गोष्ट आहे की बऱ्याच ओपन पोअर्स ज्यांना आहे तर त्यांनी मेकअप केल्यावर त्यांचे ओपन पोअर्स खूप जास्त मोठे दिसतात, किंवा ज्यांना चेहऱ्यावर पुरळ आहे त्यांची अशी अपेक्षा आहे की त्यांचे जे चेहऱ्याचे पुरळ आहेत ते मेकअप केल्यावर पूर्णपणे असे एकदम झाकले गेलेले असायला हवे, अशा सगळ्यांच्या अपेक्षा असतात. सिम्पल आहे, मी दोघं गोष्टी तुम्हाला सांगते आणि प्रोडक्ट नॉलेजही देते. अगदी सोप्या भाषेत जर का मी तुम्हाला आज सांगायला गेली तर एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की बघा, जर तुम्हाला चेहऱ्यावर पुरळ आहे तर तुम्हाला फाउंडेशन लावायचं आहे, आणि दुसरी गोष्ट जर तुमच्या चेहऱ्यावर ओपन पोअर्स आहेत तर तुम्हाला बीबी क्रीमकडे वळायचं आहे. याच्या मागचं लॉजिक काय ते पण मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट तर ज्यांना चेहऱ्यावर खूप जास्त पुरळ असतील त्यांनी ग्रीन कलरचं कन्सिलर घ्यायचं आणि त्या लाल लाल पुरळला त्या ग्रीन कलरच्या कन्सिलरचे डॉट डॉट ठेवून तिथल्या तिथे थोडंसं ब्लेंड करून घ्यायचे. तुमच्या पिंपल्स ज्या आहेत त्या अगदी नसल्यासारख्याच दिसणार आहेत. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की यांना फाउंडेशनचे ऑप्शन्स कुठले कुठले राहणार आहे. मी तसे खूप ऑप्शन देऊ शकते तुम्हाला. चर्मसी मिलानो हे एक ऑप्शन आहे, एच डी फाउंडेशन हे एक ऑप्शन आहे, परत आणखीन के ब्युटी अतिशय सुंदर आहे, पण हे सगळे प्रोफेशनल आहे आणि हे हजार रुपयाच्या प्राईजमध्ये जातात. पण जर का तुम्हाला अगदी रेग्युलर आणि छान आणि चांगलं प्रोफेशनल लेव्हलचा लुक हवा असेल, मेबलिन फिटमी सोबत सुद्धा जाऊ शकतात. मेबलिन फिटमी हे फाउंडेशन जे आहे ते सुद्धा अतिशय छान आहे आणि तुमचा चेहरा त्यांनी बऱ्यापैकी प्लेन दिसणार आहे. तर त्याच विरुद्ध आपण बघायला गेलो तर ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोअर्स आहेत या महिलांसोबत ना एक प्रॉब्लेम काय होतोय ते मी सांगते. ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोअर्स आहे तर अशा महिलांना फाउंडेशन म्हणा किंवा कॉम्पॅक्ट लावलं की ते जे ओपन पोअर्स आहेत ना ते आणखीन मोठे मोठे दिसायला लागतात. हे खूप जणींकडनं आलंय ऐकायला आणि ही खरी पण गोष्ट आहे. तर यावर तुम्ही फाउंडेशन न लावता तुम्ही बीबी क्रीम लावा. त्यांनी काय होणार आहे ते सांगते की थोडं फाउंडेशन जे आहे तर त्याच्यात तुम्ही किती नाही म्हटलं तरी ड्राय नेस जो आहे तो आहे, पण जर तुम्ही बीबी फाउंडेशनकडे वळाले तर बीबी फाउंडेशनमध्ये तुम्ही बघाल, बीबी क्रीममध्ये तुम्ही बघाल की त्याच्यामध्ये ना प्रायमर मिक्स आहे. मी तर जर तुम्ही इन्व्हेस्ट करायला रेडी असाल तर मी इथे बसलेल्या सगळ्याच महिलांना सांगेल की तुम्ही शुगरचा बीबी क्रीम जे आहे, ज्यांना पण चेहऱ्याला ओपन पोर्स आहे त्यांनी शुगरचा बीबी क्रीम ट्राय करून बघा. त्यांचे ओपन पोर्स जे आहेत तर ते अर्ध्या तासामध्ये पूर्णपणे अगदी मर्ज मेकअप झालेला राहील आणि ओपन पोर्स दिसणारच नाही. आणि हे तुम्ही नक्की ट्राय करा. मेकअप केल्यावर मेकअप हा नेहमी तुम्हाला बाहेर जाण्याच्या अर्धा तास आधी करा, जेणेकरून तो तुमच्या स्किनमध्ये मर्ज होतो आणि जेणेकरून तुमचा जो लुक आहे तो लुक अतिशय चांगला दिसतो. बरीच जणी खूप वेळेवर रेडी होतात, तर प्लीज थोडा अर्धा तास आधी जर तुम्ही रेडी राहून घरात बसून राहिला तरी चालेल, पण तुम्हाला मेकअप मर्ज व्हायला तुमच्या चेहऱ्याला तो वेळ द्यायचा आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुमच्या चेहऱ्यावर पिंपल असू देत की तुमच्या चेहऱ्यावर ओपन पोर्स असू दे, क्रायलॉनची लूज पावडर अतिशय सुंदर आहे, ज्याचा तुम्ही शेड घेऊ शकता आहात टी एल फोर. हा शेड इंडियन स्किन टोनसाठी बनलेला आहे, जो सगळ्या स्किन टोनला सूट होणार आहे. याने तुमचा चेहरा जो आहे तो अतिशय प्लेन दिसणार आहे आणि लॉंग लास्टिंग पावडर आहे आणि प्रोफेशनल पावडर आहे मेन म्हणजे क्रायलॉनची, जी अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला देते. सिम्पल आहे फाउंडेशन. जेव्हा आपण ज्यांना पिंपल आहे, पिगमिटेशन्स पिगमिटेशन्स आणि डार्क सर्कल्स असतील तर त्यांनी ऑरेंज कन्सिलर लावायचं आणि ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल आहेत त्यांनी ग्रीन कलरचं कन्सिलर लावायचं आहे. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. ज्यांना रेड कलरच्या अशा जास्त लाल कलरच्या पिंपल आहे त्यांनी येल्लो कलरचं सॉरी ग्रीन कलरचं कन्सिलर लावायचं आहे आणि ज्यांना पिगमिटेशन्स किंवा डोळ्याखाली डार्क सर्कल्स आहेत त्यांनी ऑरेंज कलरचं कन्सिलर लावायचं आहे. आणि ज्यांना ओपन पोअर्स आहेत त्यांनी सर्वात पहिला फोकस द्या तुमच्या मॉइश्चरायझरकडे की तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करायचं आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला प्रायमर लावायचं आहे. तिसरी गोष्ट की तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला ओपन पोअर्सच्या ठिकाणी थोडंही कन्सिलर नाही लावायचं आहे. तुम्ही डायरेक्ट शुगरची बीबी क्रीम घ्या आणि त्याने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला चांगला ब्लेंड करा. म्हणजे मी म्हणेल दहा एक मिनटं ब्लेंड करा, बघा तुमचे ओपन पोअर्स मेकअपमध्ये पूर्ण झाकलेले असणार आहे. आणि सर्वात भारी गोष्ट जर बघायला गेली तर बीबी क्रीम ही लॉंग लास्टिंग आहे शुगरची. पण आणखीन आपण जर का काही बघितलं तर बघा पिलग्रीमची बीबी क्रीम पण छान आहे, परत फेसेस कॅनडाची बीबी क्रीम छान आहे. आणखीन जर का मी तुम्हाला बीबी क्रीमचे ब्रँड सांगितले, कलर इसेन्सची बीबी क्रीम आहे, सोसो आहे, ठीक ठीक आहे. आणि पॉन्ड्सची बीबी क्रीम बजेट फ्रेंडली आहे, फक्त सेवन्टी टू रुपीजला मिळते आणि बेसिक मेकअपवाल्यांसाठी अगदी उत्तम आहे. म्हणजे तुम्हाला फक्त लग्नामध्ये जाताना वगैरे फाउंडेशन लावत आहेत, पण असंच इथल्या इथे कुठे जायचे, फोटो काढणार आहे, ट्रिपला वगैरे टूरला जाणार असाल तुम्ही, तर तुम्हाला पॉन्ड्सची बीबी क्रीम अतिशय छान उपाय आहे, मार्ग आहे आणि चांगला ऑप्शन आहे. शुगरची बीबी क्रीम तुम्ही लग्नात जाताना सुद्धा त्याच्यावर अगदी प्रोफेशनल मेकअप करू शकतायत, लॉंग लास्टिंग आहे. तर तुम्हाला हे आजचं सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी त्याच्यावर तुमच्यासाठी नक्की सेशन घेऊन येईल. उद्याच्या माझ्या सेशनचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि उद्याच्या सेशनचा विषय आहे की तुम्हाला आपण लग्न जवळ आले आणि सात ते आठ दिवसांमध्ये तुमचा तब्येत बारीक करायची किंवा थोडक्यात असं म्हणू शकताय तुम्हाला तुमचे गाल कमी करायचे आहेत आणि तुम्हाला तुमचा चेहरा जो आहे तर तो चेहरा स्लिम दाखवायचा असेल तर तुम्ही कशा प्रकारची एक डाएट करू शकतायत की त्या डाएटनी तुमचा चेहरा आठ दिवसांमध्ये बारीक आणि छोटा दिसणार आहे. हे सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा तुमच्यासाठी मी विषय घेऊन आलेली आहे की सिम्पलसा विषय की तुम्हाला पण तुमच्या केसांना कोणते कलर करायचे आहेत हे माहीत नाही आहे का? कलर केल्यावर केस खूप गळत आहेत किंवा केस खूप ड्राय होत आहेत किंवा कलर केल्यावर तुमचं केस लवकर पांढरे होत आहेत तर कोणते हेअर कलर तुमच्यासाठी बेस्ट आहे, हा माझ्या तीन चार सेशनचा विषय आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की तो लिंक क्लिक करा आणि आमच्या व्हॉट्सअप फ्री ग्रुप जॉईन करा, ज्याच्यावर मी तुमच्यासाठी रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स घेऊन येत असते. सेशन कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांसाठी ती हीच की अबॅकसचे क्लासेस घेऊन आलेली आहेत. स्टडी मटेरियलसुद्धा बऱ्याच जणांना पाठवलेत आणि पोहोचले आहेत. तुम्हालाही तुमच्या मुलांना अबॅकस क्लासेस लावायचे असतील तर माझ्याकडचे अबॅकस क्लासेस जे आहेत तीन महिन्यांची एक लेवल आहे, ज्याची फी नऊशे नव्याण्णव रुपये आहे. म्हणजे तीन महिन्यांची फी तुमची नऊशे नव्याण्णव रुपये आहे आणि त्यात स्टडी मटेरियल तुम्हाला फ्री मिळणार आहे, घरपोच दोन बुक आणि एक कॅल्सी तुम्हाला घरपोच येणार आहे आणि सर्टिफाईड कोर्स आहे, तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा याचं मिळणार आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे ज्याचे रेकॉर्डेड तुम्हाला दिले जाणार. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल किंवा तुम्हाला पण हा क्लास जॉईन करायचा असेल तुमच्या मुलांसाठी तर आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.